गाडी पायथीवर चालली आहे बघा. बघा कृपया आमच्या बिंदोरला जोड पाहिजे, एकच बिंदोरला दणदणीत नावे. यार या रमेश मारुती कडू भालेवडी आपल्या सरसे स्वागत आहे.
मामा इकडे.
वशाबैलाचे मालक एकविराय प्रसन्न भगवान शेठ संचन नेरळ फक्त बैलजुरी साईड उजवी दोन बादल्या अकरा हजार रक्कम स्वतःची बेला पाहिजे. बिंजोड बिंजोड एकविराय प्रसन्न भगवान शेठ संचन नेरळ फक्त बैलजुरी साईड उजवी दोन बादल्या अकरा हजार रक्कम यांनाच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. आणि मनाली ठाणगे आशाने हे बिंजोडचे गुलालचे मानकरी दिल्याबद्दल कॉमेडीवाला शंभर रुपये परत धन्यवाद.
बारकू ड्रायव्हर आपण कलमवाल्यांच्या गाडीवर जायचं, कलमची गाडी खाली गेले बा, शर्यत आली बाबा तेव्हा.
गाडी बघा, सुंदर गाडी आहे,
आणि आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद. पाखऱ्या गुलालाचा मानकरी बारणे यांचा
सुंदर गाडी पाहिली बघा, घरचा सास पाहिला.
घरचा साक पाखऱ्या कधीपासून पलतो बारणेवाल्यांचा एकविरा प्रसन्न बारणे गुलालाचा मानकरी. धन्यवाद.